सांगोल्याचे तहसीलदार संजय पाटील यांनी वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करायला सुरुवात केल्यामुळे वाळू वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सांगोला तहसीलचे तहसीलदार संजय पाटील यांनी एप्रिल 2016 ते 9 ऑगस्ट 2017 पर्यंत 261 वाहनांवर कारवाई केली आहे. यातून 2,06,92,063 रुपये दंडाची रक्कम वसूल केली गेली आहे. दंडाची रक्कम भरण्यास नोटीस देऊनही रक्कम न भरलेली वाहनं 79 असून दंडाची रक्कम रुपये 1,52,50,253 रुपये इतकी आहे. तहसीलदार संजय पाटील यांनी सतत वाळू माफियांवर वचक ठेवून शासनाचा महसूल वाढवला आहे.
पैकी वाहनांचे 2,06,92,063 रुपये शासकीय दंड करून शासकीय महसूल आपण वाढवलेला आहे. 79 वाहनामध्ये 1,52,50,253 या आदेश आणि दंडाच्या नोटीस बनवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे 8 वाहनं जी आहेत ती मंगळवेढा तहसीलदार यांच्याकडे पावतीची खात्री करून ते आपण सोडलेली आहेत. अशा प्रकारे 261 वाहनावर कारवाई केलेली आहे. मी तहसीलदार सांगोला चार्ज घेतल्यापासून 11 महिन्यामध्ये 130 वाहनावर 1 कोटी 37 लाखाचा दंड वसूल करून शासकीय महसुलामध्ये आपण वाढ केलेली आहे. सांगोला तालुक्यामध्ये अशा प्रकारची कारवाई करण्यासंदर्भात आम्ही नायब तहसीलदार, निवासी नायब तहसीलदार आणि इलेक्शन नायब तहसीलदार यांच्या नेतृत्वाखाली पथकं नेमलेली आहेत. याच्यामार्फत आपण अवैध जी वाळू वाहतूक किंवा वाळू चोरी होती त्याबरोबर आपण धडाडीची कारवाई करत आहोत. भविष्यातही अशा प्रकारची कारवाई या तहसील कार्यालयामार्फत चालू राहणार आहे.